नमस्कार, बहुजन न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. आज आपण शाहूवाडीच्या मल्हारपेठेतील उमेद शिक्षण केंद्रातील एक हृदयस्पर्शी आणि प्रेरणादायी कार्यक्रमाची माहिती घेणार आहोत. 26 जून राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांच्या जयंतीनिमित्त उमेद शिक्षण केंद्रात शैक्षणिक साहित्य व बेंच वितरणाचा कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पडला. या कार्यक्रमात कमिन्स इंडिया लिमिटेड यांच्या वतीने विद्यार्थ्यांसाठी 16 बेंच, तर उल्का उद्योग समूह व उमेद फाउंडेशन यांच्या सहकार्याने 20 शैक्षणिक किट्स वाटप करण्यात आल्या. प्राथमिक शिक्षक बँकेचे संचालक श्री शिवाजी रोडे पाटील म्हणाले, उमेदमुळे कचरा व भंगारवेचक वस्तीतील मुलांचे शिक्षण सोन्यासारखे उज्ज्वल होत आहे. यावेळी बनाई फाउंडेशनच्या स्नेहा चौधरी व अनिल कांबळे यांनी सहभाग घेतला. त्याचबरोबर बनाई फाउंडेशनकडून विद्यार्थ्यांना खाऊ वाटप करण्यात आले. स्नेहा चौधरी म्हणाल्या, उमेदने ज्या पद्धतीने वस्तीतील मुलांच्या हातात वही पुस्तक दिले ते खरंच शाहू महाराजांना अर्पण केलेली खरी श्रद्धांजली आहे. गेल्या 9 वर्षापासून प्रकाश गाताडे यांच्या मार्गदर्शनाखाली उमेद फाउंडेशन शिक्षण केंद्र चालवत असून अनेक मुलांना शिक्षणाच्या प्रवाहात आणले आहे. कार्यक्रमाचे प्रास्ताविक संदीप गिरवले तर सूत्रसंचालन दशरथ आयरे आणि आभार दिनेश कांबळे यांनी व्यक्त केले. कार्यक्रमास नागनाथ चन्नागिरे, अजिनाथ जाधवर, रामचंद्र घोलप, रुपनवर सर, प्रितेश बेहरे, विक्रम तोडकर, सुनील गोसावी यांच्यासह सर्व पालकवर्ग, विद्यार्थी व शिक्षक मोठ्या संख्येने उपस्थित होते. बहुजन न्यूज, अनिल कांबळे, नांदारी, शाहूवाडी.